शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यात पाऊस सक्रिय होणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांना आज मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे, तर काही भागांमध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण आणि हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर भागांची अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये मोठ्या अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मोठा जोरदार पाऊस या भागांमध्ये होणार आहे. तसेच इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेडच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र बीड, लातूर, धाराशिवच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होईल, तर रात्रीपर्यंत या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणाच्या भागांमध्ये आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाचा जोर पुन्हा एकदा कायम राहू शकतो. मोठा जोरदार पाऊस या भागात देखील होऊ शकतो. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये आज रात्रीपर्यंत पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड एकंदरीत सर्वच उत्तर महाराष्ट्रामध्ये आज रात्रीपासून मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या देखील या भागांमध्ये जोरदार पाऊस असेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.